आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. मुलीच्या जन्मदिनी वृक्षारोपणासह पुस्तके भेट देणाऱ्या चौगुले शिक्षक दाम्पत्याचा आदर्श उपक्रम. दंगलकार नितीन चंदनशिवे. प्रत्येक जण मुलामुलीचे वाढदिवस करताना जेवणावळी, पार्ट्या, भेटवस्तू देत साजरा करताना दिसतात, परंतु प्रत्येक सण समारंभ पर्यावरणपूरक करणारे नामदेव चौगुले आणि विद्या मंदिर निपाणी शाळेच्या इंग्रजी विषय शिक्षिका अपूर्वा चौगुले यांनी आपली एकुलती एक मुलगी सौ प्राची रणजित गोरे चौगुले हिच्या वाढदिनी ग्रामीण विज्ञान साहित्य संमेलन कुर्लीतील मान्यवरांना करू पर्यावरणाचं रक्षण, थोपू प्लास्टिकचे आक्रमण ही जीवनराव साळुंखे लिखित पुस्तकं भेट दिली. या कार्यक्रमात सह्याद्री देवराईचे तांत्रिक सल्लागार सुहास वायगणकर, नवोदित लेखिका सुचिता घोरपडे, संमोहन तज्ज्ञ राजेंद्र बळवंत दंगलकार, नितीन चंदनशिवे, सिद्धेश्वर हायस्कूलच्या संचालिका पाटील मॅडम, प्राध्यापक नानासाहेब जामदार, प्राध्यापक शिवाजीराव मोरे, कबीर वराळे, मुख्याध्यापक SS Chougule, Ajit Patil, Ganesh Mali सर्व उपस्थित मान्यवरांनी या उपक्रमाचं कौतुक केलं. नितीन चंदनशिवे यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की, स्मशानभूमीत उजाड माळावर झाडे लावून त्यांचे संवर्धन करणारे अर्जुनी शाळेचे विषय शिक्षक नामदेव चौगुले आणि त्यांच्या सुविद्य पत्नी अपूर्वा चौगुले यांनी कृतिशील विचार संदेश समाजासाठी प्रेरणादायी ठरेल. अर्जुनी, हमीदवाडा, कुर्ली, यर्नाळ, शिपूर या गावात झाडे लावून पर्यावरणाचा संदेश दिला. पर्यावरणपूरक जीवन जगणाऱ्या चौगुले दाम्पत्याचे कार्य कौतुकास्पद आहे. लेटेक्स कॉलनी निपाणी येथे मुलींच्या जन्मदिनी वृक्षारोपणासह 2 टँकर पाणी झाडांना देण्याचं कार्य त्यांनी केलं. यापुढेही त्यांच्या कार्याला शुभेच्छा आणि त्यांच्या समवेत आम्हाला थोडे तरी काम करण्याची सुवर्ण संधी मिळावी असं प्रतिपादन त्यांनी केलं.
या विज्ञान साहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांना करू पर्यावरणाचं रक्षण आणि थोपू प्लास्टिकचं आक्रमण या पुस्तिकेची आम्ही भेट देत आहोत आणि ती भेट सर्वांनी स्वीकारावी अशी मी विनंती करतो. कारण तुम्हा आम्हा सगळ्यांना जी गरज आहे ती पर्यावरणाची गरज आहे आणि आज या मुलांच्यामध्ये जर हे पर्यावरणविषयक जर विचार आपण रुजवले तर निश्चितपणाने हे विज्ञान आणि पर्यावरण अतिशय चांगल्या प्रकारे आपण करू शकतोय. तर सर्वच मान्यवरांना माझी विनंती आहे की त्यांनी हे पुस्तक स्वीकारावं. धन्यवाद.
वडाच्या नावानं चांग, पिंपळाच्या नावानं, चिंचेच्या नावानं.
विशेष देखील मिळाला की सर, आपण दिलेली सर्व रोपे आम्ही जगवलेली आहेत. तर सर्व कुर्लीकरांचं मी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आम्हाला अर्जुनीसारख्या ठिकाणी जे आम्ही सह्याद्री नृसिंह देवराईची जी निर्मिती 3 वर्षापूर्वी केली, तर मला वाटते की ही निर्मिती करत असताना आमचे मार्गदर्शक माननीय सुहास वायंगणकर सरांनी प्रत्यक्षात पहिला त्या स्मशानभूमीमध्ये भेट देऊन आम्ही कोणकोणत्या प्रकारची झाडं लावायला पाहिजेत याचं अतिशय चांगल्या प्रकारे मौलिक मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं त्याचं आज जर आपण पाहायला गेलो तर त्या ठिकाणी 1500 रोपं अतिशय चांगल्या प्रकारची झाडं निर्माण झालेली आहेत. आणि त्या ठिकाणचा वैज्ञानिक दृष्टिकोन एक आम्ही असा राबवला की ज्या स्मशानभूमीमध्ये ही आम्ही रोपं लावली तर त्या ठिकाणी मृत होणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दहनानंतर जे रक्षा विसर्जन केलं जातं हे कुठल्याही नदीमध्ये किंवा कुठल्याही पाण्यामध्ये न सोडता आम्ही त्या झाडांना घातलेलं आहे. आणि कालच आमच्या परवा दिवशी आमच्या शाळेला स्मिता गौड सहाय्यक उपसंचालिका यांनी भेट दिल्यानंतर त्यांनी सुद्धा कौतुक केलं आणि ती म्हटले की खऱ्या अर्थानं मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन शिकवत असताना ग्रामस्थांच्या मध्ये सुद्धा जनजागृती करून, म्हणजे जी रक्षा असते की ती जर पाण्यामध्ये आपण टाकली तर पाणी दूषित होतं, तर ते पाणी दूषित न करता अतिशय चांगल्या प्रकारची झाडं त्या ठिकाणी आम्हाला निर्माण करता आली. आणि यानंतरचा जो प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतला आहे तो चौंडेश्वरी देवराई हमीदवाडा, की ज्या ठिकाणी 6 एकरची जमीन आहे आणि त्यामध्ये पहिल्या टप्प्यात 8 ऑगस्ट रोजी आम्ही 200 झाडं ही 11 फूट उंचीची लावलेली आहेत. आणि मला वाटते की या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज करू पर्यावरणाचं रक्षण आणि थोपवू प्लास्टिकचं आक्रमण या पुस्तकाच्या प्रती आम्हाला या सर्वच मान्यवरांना भेट देता आल्या. तर यानंतरच्या काळामध्ये तुम्ही आम्ही सुद्धा पर्यावरणासाठी काम करूया. संयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली. धन्यवाद.
कवी नितीन चंदनशिवे. मित्र, माझे मित्र श्री नामदेव चौगुले सर यांची आणि माझी भेट मागच्या आठवड्यामध्ये निपाणीच्या कुर्ली या गावात ग्रामीण विज्ञान साहित्य संमेलनामध्ये झाली. यावेळी विद्यार्थ्यांबरोबर साहित्यिक आणि काव्यात्मक संवाद मी साधला. याच साहित्य संमेलनाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले निपाणीचे माझे मित्र श्री नामदेव चौगुले सर यांची आणि माझी नुसतीच भेट नाही तर एक घट्ट मैत्री झाली आणि एक झाड लावणाऱ्या माणसाची माझ्या आयुष्यात एक सुंदर एंट्री झाली. झाडे लावा झाडे जगवा असं म्हटलं जातं, परंतु फक्त झाडं लावून झाडं जगवावी अशा घोषणा करणारी माणसं इथं पावला पावलावर भेटतात, परंतु फार कमी माणसं झाडं लावून ती जगवतात.
चौगुले सर ही झाडं लावून ती जगवायचं काम करत आहेत. माझे मित्र अभिनेते सयाजी शिंदे यांच्या सह्याद्री देवराईच्या प्रकल्पामध्ये ते स्वतः कायम कार्यरत असतात आणि त्याचबरोबर पर्यावरणवादी सृष्टी पर्यावरणवादी संघटनेचे ते स्वतः संचालक आहेत आणि त्यांचं झाडांविषयीचं प्रेम तर बघून मी अचाट झालो. त्याचबरोबर झाडांविषयीचा त्यांचा अभ्यास पाहून सुद्धा मला त्यांचं कौतुक करावंसं वाटलं. निपाणी, कागल आणि बाकीच्या सीमा भागाच्या परिसरामध्ये, कोल्हापूर जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये, बेळगाव जिल्ह्याच्या काही परिसरामध्ये उन्हाळमाळावरती सावली देणारी झाडं फार कमी आहेत याची जाणीव ठेवून माणसाला सावली मिळावी, जगाला ऑक्सिजन मिळावा, जगण्याला अर्थ यावा या उद्देशानं झपाटलेला माणूस म्हणजे नामदेव चौगुले सर. त्यांच्या या कामाला माझ्या कायम शुभेच्छा आहेत आणि आम्ही कायम त्यांच्या पाठीशी आहोत. धन्यवाद.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी,
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रंग चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भारी तेज नवे झळकू दे.